नमोस्तुते व्यासविशालबुद्धे फुल्लारविन्दायतपत्रनेत्र येन त्वया भारततैलपूर्णः प्रज्वालितो ज्ञानमयः प्रदीपः. नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्. ॐ श्री परमात्मने नमः. आज आपण कैरीची गंमत लक्षात घेऊया. खूप काही गंमत आहे अशातला भाग नाही, पण बघूया कैरीचा जीवन प्रवास, कैरीचं कसं काय काय आपल्याशी संबंधात संपर्कात असणं जाणून घेऊया. कैरी म्हणजे परिपक्व आंब्याचं रूप ज्याच्यामुळे आपल्याला मोहवतं, बघायला मिळतं, त्याची प्राथमिक फलरूप, त्याला कैरी असं आपण म्हणतो. ह्या कैरीचं केव्हा आपल्याला जाणवायला लागतं की ही आता कैरी आपल्याला बघायला मिळणार, केव्हा जाणवायला लागतं? बरोबर, कोकिळेचं कूजन सुरू झालं की लक्षात येतं की वसंत ऋतू आलाय. आणि ह्या कोकिळेचं कूजन सुरू व्हायच्या आधीच आंब्याच्या झाडावर, आम्रवृक्षावर मोहोर दिसायला लागतो. म्हणजे बघा हा, दृष्टीला आम्रवृक्षाचा मोहोर आपल्याला प्रसन्नता देऊन जातो, आनंद देऊन जातो, एक वेगळी चाहूल आपल्यापर्यंत पोहोचवतो दृष्टीमार्फत. कोकिळेचं कूजन श्रुतींमार्फत, म्हणजे कानांना आपल्याला अतिशय मधुर असा स्वर सातत्याने ऐकायला मिळतो आणि ती स्पंदनं, त्या लहरी आपल्या मनाला प्रसन्नता देतात.
म्हणजे दृष्टीद्वारे प्रसन्नता मिळते, कानाद्वारे प्रसन्नता मिळते. आणि तिसरं, ह्या मोहराचा सुगंध आसमंतात दरवळायला लागतो. अगदी एकच आंब्याचं झाड असलं ना अवतीभोवती कुठेही, तरीही आंब्याचं झाड मोहरलं की आपल्याला सुगंध प्रत्ययाला येतोच. म्हणजे घ्राणेंद्रिय पण उत्तेजित होतात, प्रसन्न राहतात. कैरी भेटण्यापूर्वीच अशा प्रकारे आपली ज्ञानेंद्रिय ही त्यासाठी प्रसन्नतेने सज्ज व्हायला लागतात. त्या मोहराचा स्पर्श देखील आपल्याला पुलकित करणाराच असतो. म्हणजे त्वचा हे इंद्रिय सुद्धा त्याच्याशी जोडलं गेलं. म्हणजे सगळी पंचज्ञानेंद्रिय ही आपल्याला अशा पद्धतीने कैरी अजून प्रत्यक्ष दिसायचीच आहे, त्याच्या आधीच आपण असे छान तिच्याशी जोडले जातो. आणि मग हळूहळू चैत्राची पालवी यायच्या आधीच हा आम्रवृक्ष मोहराच्या पुढच्या स्थितीमध्ये येतो आणि बाळ कैऱ्या दिसायला लागतात. सोसाट्याचा वारा सुटतो. ह्या बाळ कैऱ्या कितीतरी वेळा धपाधप पडतात. आपण काय करतो, त्या बाळकैऱ्यांना असं दुर्लक्षित नाही ठेवत. त्या बाळकैऱ्या सगळ्या एकत्र करून त्या खारवण्यासाठी ठेवून दिल्या जातात. मिठाच्या पाण्यात ह्या बाळकैऱ्या ठेवल्या की आपल्याला रसनेला सुद्धा फार सुंदर प्रत्यय मिळतो बरं या बाळकैऱ्यांच्या सेवनाने. मग ह्या सोसाट्याच्या वाऱ्याला तग धरून ज्या कैऱ्या देठाला घट्ट चिकटून राहतात त्या कैऱ्या हळूहळू आकाराने मोठ्या व्हायला लागतात. मग त्या कैऱ्यांमध्ये जे बीज आहे ते बीज जेव्हा कोवळं असतं तेव्हा त्याला आपण कोय असं म्हणतो. मग ही आंबट चिंबट असणारी कैरी तिच्यातली कोय काढून टाकून त्या कोयीचा सुद्धा उपयोग करतोच की आपण. पण ती आंबट चिंबट कैरी कोय काढून टाकली की लगेचच्या लगेच आस्वाद घेऊन मोकळं होत असतो. आता पुढची स्थिती, कैरी आणखी मोठी होते आणि ही कैरी आता परिपक्व व्हायला आली म्हणजे आंब्याच्या स्थितीकडे आता तिचा प्रवास सुरू होणार आहे. हे आपल्याला कळतं कसं?
अनुभवाने कोण ज्यांना कोणाला कळत असेल ते कळत असेल, पण तुम्हा आम्हाला सुद्धा हे समजतं बरं. निरीक्षण केलंच असेल तुम्ही सुद्धा. कसं कळतं? बरोबर, पोपटांचे थवे, पक्ष्यांचे थवे त्या कैऱ्यांचा आस्वाद घेण्यासाठी झेपावत येतात. आणि गंमत अनुभवली असेल तुम्ही सुद्धा. पक्ष्यांनी ज्या कैरीला स्पर्श केलेला आहे, चोच लावलेली आहे, ती कैरी आंबट नाही लागत, ती मधुर लागायला लागते. म्हणजे ती आता आंब्याच्या दिशेने प्रवास करणार हे उलगडतं. मग अशी जी कैरी आहे की जी आता आंब्यामध्ये परावर्तित होणार आहे, त्या कैरीमध्ये कोय नाही राहत, तिच्यामध्ये असतो बाठा. आता या बाठा शब्दावरून जर तुम्ही आणखी कशाशी हे काही जोडणार असलात तर तो ज्याचा त्याचा विचार आहे हा. पण या बाठा याच्याविषयी आपण जाणून घेऊया. कैरीमधला बाठा जोपर्यंत निरोगी, शुद्ध आणि कैरीशी जोडलेला आहे तोपर्यंत त्या कैरीचा उत्तम आंबा होण्यापर्यंतचा प्रवास सुखकर होतो. पण हा बाठा त्याच्यात गडबड झाली की कैरीचा प्रवास तिकडेच थांबून जातो. तेव्हा बाठा कैरीशी सान्निध्यात असणं हे खूप आवश्यक आहे. ज्या कैरीतून हा बाठा निघून गेला त्या कैरीची लगेचच्या लगेच विल्हेवाट लावावी लागते. एक तर खाऊन संपवावी लागते किंवा त्याचा मुरंबा करावा लागतो किंवा त्याचं लोणचं घालावं लागतं. पण येन केन प्रकारेण बाठा सान्निध्यात नसलेली कैरी संपली संपवावीच लागते, अन्यथा त्या कैरीचं अस्तित्व शून्य. असं या बाठाचं फार महत्त्व आहे बरं. हा बाठा निरोगी निकोप राहिला, मूळ विचारांशी जोडलेला राहिला, मूळ हेतूशी जोडलेला राहिला तर ती कैरी जी बाठाच्या सान्निध्यात आहे ती कैरी परिपक्वतेच्या दिशेने प्रवास करायला लागते. तिच्यामध्ये पण हिणकसपणा आला तर त्या कैरीचा प्रवास तिकडेच थांबून जातो. त्यामुळे बाठा शुद्ध रूपात निरोगी आणि पुष्ट असणं खूप आवश्यक आहे. अशी ही कैरीची गंमत आहे. आपल्याला कैरीचा बाह्य भाग रस म्हणून, गर म्हणून सेवन करायला आवडतो, पण तो जो बाठा आहे त्याचं महत्त्व किती आगळं वेगळं आहे हे सुद्धा असं जाणून घ्यायलाच हवं होतं ना कधीतरी, सहज म्हणून. एरवी कुठे असं आपण त्या बाठाकडे लक्ष देऊन विषय करतो, म्हणून आवर्जून आज ही कैरीची गंमत. आंब्याचा सीझन नुकताच होऊनही गेलेला आहे, परत परत चक्र आहे. कालचक्रामध्ये प्रतिवर्षी आंब्याचा सीझन येणार, मोहोर पाहून आपण अंदाज वर्तवणार, यावर्षीचा आंबा उत्तम राहणार की जरा कमी येणार वगैरे वगैरे. आणि त्यानुसार आपले वर्षभराचे आडाखे देखील ठरत जातात. वर्षभराचे काय, भविष्यातले सुद्धा. बघूया तर अशी कैरीची गंमत घेऊया जाणून, बाठा या तिच्यातल्या महत्त्वाच्या घटकासह. छान अर्थ आपल्याला लक्षात आला असेलच आणि कैरीचा प्रवासही उलगडला असेलच. आवडला असेल व्हिडिओ तर जरूर लाईक करा, शेअर तर आपण करत असालच, आणि हो, चॅनल सबस्क्राईब करा हां जरूर, आणि बेल आयकॉन क्लिक केलं की नोटिफिकेशन मिळत राहील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.